लाडकी बहीण योजनेसाठी आता प्रत्येक लाडक्या बहिणीला ई-केवायसी बंधनकारक केलं आहे. त्याचबरोबर तिच्या वडिलांचं किंवा पतीचं पण ई-केवायसी तिला बंधनकारक असणार आहे. त्यासाठी आता पुढील 2 महिन्याची मदतही सरकारने आज दिलेली आहे. आता यासाठी काय करायला लागेल तुम्हाला, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलला जावं लागेल, www.ladkibahinyojana.com, आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं ई-केवायसी करावे लागेल. तर तुमचं ई-केवायसी पूर्वी झालं असेल तर तिथे येईल की तुमचं यापूर्वी झालेलं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पुढे एक नवीन विंडो ओपन होईल, जिथं तुम्ही तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं ई-केवायसी तुम्हाला करावं लागेल आणि सेम प्रोसेस असेल, त्यांचा आधार कार्ड तुम्हाला टाकावं लागेल. आधार कार्ड टाकल्यानंतर त्यांचा जो आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे त्याच्यावर OTP जाईल, तो OTP तुम्हाला तिथं टाकावा लागेल आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर स्टेप 5 जे असेल त्यामध्ये तुम्हाला घोषणापत्र डिक्लेरेशन करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला जे लाभार्थी आहेत त्यांना आपले जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित करावे लागतील. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित शासकीय नोकरीत उपक्रमात कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, इथं तुम्हाला टिक करावं लागेल. त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, या दोन गोष्टी तुम्हाला यस नो कराव्या लागतील आणि त्यानंतर वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट बटन दाबा. शेवटी सक्सेस, तुमचा ई-केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश दिसेल. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून योजनेचा लाभ तुम्ही घेत राहा. त्यानंतर सरकार पुन्हा एकदा तुमच्या अर्जाची छाननी करेल. तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं ज्यांचं तुम्ही ई-केवायसी केलं आहे त्यांचा उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे का हे तपासलं जाणार आणि त्यानुसार तुम्ही पुन्हा एकदा या योजनेत पात्र आहेत किंवा अपात्र आहेत हे ठरवलं जाईल आणि त्यानंतर तुम्ही या योजनेमध्ये आहेत की नाहीत ते पुढील यादीमध्ये तुम्हाला समजेल. त्यामुळे आता राज्य सरकारने ठरवलं आहे लाडकी बहीण योजनेमधील जे लाभार्थी आहेत ते हळूहळू कमीच करायचं. यापूर्वी त्यांनी अनेक लाभार्थी कमी केलेले आहेत निम्म्यापेक्षा जास्त, आणि आता जे उरलेले लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आता हे नवीन ई-केवायसी प्रक्रिया सुरू केली आहे. स्वतःची तर करायचीच, त्याचबरोबर वडिलांची किंवा पतीची पण करणे बंधनकारक आहे. ज्याद्वारा ते तुमच्या कुटुंबातील जे वडील किंवा तुमचे पती आहेत त्यांचा उत्पन्न तपासणार, तसंच ते सरकारी नोकरदार आहेत की नाही हे ते तपासणार, इतर जे निकष आहेत ते ते त्यांचे पण तपासणार आणि त्यानंतर ठरवलं जाणार की तुम्ही या योजनेमध्ये राहाल की बाद व्हाल. त्यामुळे सरकारने आता निवडणुका संपलेल्या आहेत, निवडणुकीच्या तोंडावर काही निकष तपास न करता तुम्हाला खटाखट असे पैसे वाटले होते, परंतु आता सरकार तसं करणार नाही. सरकारला या योजनेमध्ये फक्त थोडेसेच लाभार्थी ठेवायचे आहे आणि इतर लाभार्थ्यांना डिच्चूच द्यायचा आहे. त्यामुळे असे ते नियम व अटी लागू करत आहेत. काय वाटतंय तुम्हाला या नवीन नियम व अटींबद्दल सरकारच्या? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.